नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर बऱ्याच जणांच्या मला कमेंट आली की राणा एवढा तंदुरुस्त दिसतो, त्याचं त्याला खुराक काय असतो, तर त्यावरच आजचा व्हिडिओ बनवलेला आहे. ही जी आपली शेंगदाणा पेंड म्हणून असते ती पेंड थोडी असते एक मूठभर. राणा अजून लहान आहे त्यामुळे त्याला थोडं थोडंच असते. आणि हे आपलं गोळी पेंड म्हणून एक येते, सुग्रास म्हणतात आमच्या इकडे त्याला. आणि हे मकाचा मकाचा भरडा जो असतो का, तो मकाचा भरडा आहे हा. हे असं दोन्ही पेंड आणि गोळी पेंड या पाटीमध्ये टाकायची, त्यावर असं हे भरडा टाकून घ्यायचा. भरडा म्हणजे मकाचं पीठ असते, त्याला असं मस्त असं मिक्स करून घ्यायचं, म्हणजे त्याला पूर्ण ते असं मिक्स होतं आहे. त्यानंतर त्यामध्ये असं पाणी ओतायचं, जास्त पाणी नाही, थोडंच पाणी ओतायचं, फक्त ते ओलसर व्हावं ह्यासाठी. परत एकदा त्याला असं मिक्स करून घ्यायचं जरा. नीट मिक्स केल्यानंतर ते सगळीकडे मिसळतं, पेंड, गोळी पेंड आणि पीठ, मकाचं पीठ. असं मिक्स केल्यानंतर त्याला एक पाच ते दहा मिनिट, पाच ते सहा मिनटं, दहा मिनिट नाही सॉरी, पाच ते सहा मिनटं असं त्यातलं पाणी आटण्यासाठी ठेवायचं आहे. पाणी आटलं त्याचं की पाच ते सहा मिनटानंतर असं थोडंसं ओलसर होतं, जास्त पण ओलसर होत नाही आणि जास्त पण कोरडं राहत नाही. आपलं वासरू किंवा खोंड असं लहान असतं त्यामुळे एवढंच ओलसर करायचं. आणि असं ठेवल्यानंतर बघा तो कसा खातोय राणा आपला. कमी दिवसात झाली जास्त प्रगती झालेली आहे राणाची आपल्या. त्याला आठ साडेआठ लिटर दूध असते दोन टायमाला. आणि असं चोक हे खुराक असते असं. आणि आपलं मकवान जे असते का मकाचं, त्याची कुट्टी केलेली असते, ते खाते थोडं थोडं, परत कडबा खाते. असं हळूहळू जे लहान असते का एक वीस पंचवीस दिवसापासून त्याला असं थोडं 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 चालू करायचं, नंतर ते सुराला लागतात नीट. कसा खातोय बघा. तीन महिने झालेत फक्त आपल्या रानाला, वाटतंय का त्याच्याकडे बघून तीन महिने झालेत म्हणून.
तब्येत कशी आहे एकदा कमेंटमध्ये कळवा. आणि ज्यांनी आपला चॅनल सबस्क्राईब केला नसेल त्यांनी पण चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या रानाचे व्हिडिओ आपण रोज यूट्यूबवरती अपलोड करत असतो, ते तुम्हाला बघायला भेटते. तसेच बैलगाडा क्षेत्रातील विविध अपडेट रोज देत असतो आपण. तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या लवकरात लवकर. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत चला मित्रांनो, जास्तीत जास्त शेअर करत चला. आणि तुमचं प्रेम असंच कायम राहू द्या आपल्यावरती. धन्यवाद.